आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. साकोली येथे शामराव बापू कापगते स्मृती प्रतिष्ठानतर्फे दहा जुलै दोन हजार चोवीस रोज बुधवारला माजी आमदार डॉक्टर हेमकृष्ण कापगते यांच्या एकोणऐंशीव्या वाढदिवसानिमित्त घेण्यात आलेल्या नेत्र व आरोग्य तपासणी शिबिरामध्ये एकूण तीनशे बावन्न रुग्णांनी लाभ घेतला. तसेच या शिबिरामध्ये रक्तदाब, शर्करा व विविध आरोग्य तपासणी करण्यात आली. शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी डॉक्टर सोमदत्त करंजेकर, जिल्हा परिषद सदस्या माहेश्वरी नेवारे, शामराव बापू कापगते स्मृती प्रतिष्ठान अध्यक्ष डॉक्टर गजानन डोंगरवार, शहर काँग्रेस अध्यक्ष दिलीप मासुरकर, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपेश बडवाईक, जगन उईके, घनश्याम पारधी, दुलीचंद कोसलकर, सामाजिक कार्यकर्ता डी जी रंगारी, सरपंचा कुंदा डोंगरवार, एच के लंजे, आत्माराम पटले, मनीषा काशीवार, मनोहर कापगते इत्यादी मान्यवर उपस्थित होते. शिबिरामध्ये माजी आमदार डॉक्टर हेमकृष्ण कापगते यांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवर आणि नागरिकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.